तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
माझ्या विरोधातील केसमधली साक्ष बदल, अन्यथा जीवे मारू असं म्हणत अंबरनाथमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एका इसमावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली. यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी या गुन्ह्यात फेरफार करण्यात आल्याचा आरोप जखमी इसमाने केला असून राजकीय दबावापोटी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तर याबाबत पोलिसांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. अंबरनाथमध्ये राहणारे विनायक पिल्ले यांचे मित्र भरत पाटील यांच्यावर काही वर्षांपूर्वी जीवघेणा हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या प्रकरणात विनायक पिल्ले हे मुख्य साक्षीदार आहेत. या गुन्ह्यात शिंदे गटाचे माजी नगरसेवक लेनिन मुक्कू हे मुख्य आरोपी आहेत. या प्रकरणाची 20 ऑगस्ट रोजी कोर्टात सुनावणी होती. या तारखेला विनायक यांनी जाऊ नये यासाठी लेनिन मुक्कू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कट रचून विनायक पिल्ले यांचं अपहरण करत त्यांना जीवघेणी मारहाण केली. विनायक पिल्ले हे रक्षाबंधनाच्या दिवशी सायंकाळी आपल्या बहिणीकडून राखी बांधून परत येत असताना वांद्रापाडा परिसरात गुड्डू रसाळ या तरुणाने त्यांचं जबरदस्तीने अपहरण केलं आणि त्यांना चिंचपाडा परिसरातील शिंदे गटाचे पदाधिकारी विकास सोमेश्वर यांच्या कार्यालयात नेलं. तिथे विकास सोमेश्वर आणि लेनिन मुक्कू यांच्यासह काही जणांनी 15 ते 20 मिनिटे मला मारहाण केली असा आरोप विनायक पिल्ले यांनी केला. त्यानंतर विनायक यांना गाडीत घालून अंबरनाथच्या ऑर्नस इस्टेट परिसरातील मैदानात नेण्यात आलं. तिथे त्यांचे हातपाय बांधून तब्बल 1 ते 1.5 तास बेदम मारहाण करण्यात आली आणि मरणासन्न अवस्थेत विनायक पिल्ले यांना तिथेच टाकून देत शिंदे गटाचे हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पसार झाले असा आरोप विनायक पिल्ले यांनी केला आहे. यानंतर पिल्ले यांच्यावर सध्या भिवपुरी इथल्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार नेरळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा आता अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणात आरोपींना राजकीय वरदहस्त असल्यामुळे गुन्ह्यात फेरफार केली जात असल्याचा आरोप विनायक पिल्ले यांनी केला आहे. तर याबाबत अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
माझी 20 तारखेला तारीख होती, 19 तारखेला रक्षाबंधन होतं. तर मी बोललो रक्षाबंधन तारीख पण आहे, रक्षाबंधनसाठी मी रक्षाबंधन करणार आणि दुसऱ्या दिवशी तारीखला जाणार. तर मी उल्हासनगरला आलो भावाकडं. तिथं मी 1-1.5 तास बसलो.
तिथून मग मी निघालो ॲक्टिवा घेऊन भावाच्या नातेवाईकाची. मी अंबरनाथला आलो, रक्षाबंधन केलं. तिथून मला हे लोकांनी, तिथून मी निघालो परत, तर मला वांद्रापाडा हनुमान मंदिरच्या पुढे यशोदा बारची तर दोन गाड्या आडव्या लावल्या या लोकांनी. तर मी ब्रेक मारलं, दोन्ही गाड्या आडवी लागले म्हणून. तर त्याच्यामधून ते गुड्डू रसाल आणि जॉन्सन हे दोघं बाहेर आले आणि बाकीचे पोरं गाडीमध्येच होते. हे लोकांनी माझा मोबाईल घेतलं, गाडीची चावी घेतली आणि गाडीमध्ये कॉलर धरून गाडीमध्ये कोंबलं मला. तिथून ह्या गाडीमध्ये बसवलं तर गुड्डू रसाल ड्रायव्हिंग करायला बसला. तिथून त्यांनी फोन लावलं, स्पीकर ऑन केलं, बोले विनू मिल गया करके. तर तिथून आवाज आला का इसको चिंचपाडे के ऑफिस में लेके आ. ते आवाज होतं ललिन मुक्कूचं. मला तिथून घेऊन गेलं ऑफिसमध्ये. तिथे एक स्टूलवर बसवलं 5 मिनटं. नंतर ते राहुल सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर आणि ललिन मुक्कू आणि त्याचे इतर मित्र कॅबिनमधून बाहेर आले आणि डायरेक्ट मला मारायला चालू केलं. तिथून मला मारलं 15-20 मिनटं. तिथून परत त्यांनी गाडीमध्ये कोंबलं, बोलले इसको ऑर्डनन्स पे लो. मला स्टेशनच्या इथून या लोकांनी गाडीमध्ये मारत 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 ऑर्डनन्सच्या स्टेजवर आणलं, MPF ग्राउंडच्या. तिथं मला 1.5 तास बेरहमीने मारलं साहेब या लोकांनी मला, पट्ट्याने, बांबूने, PVC पाईपने. माझे केस होते देवाचे, त्यांनी ते केस पण कापून टाकले. डोळ्यावर लात मारली. ललित मुक्कूने नरड्यावर पाय ठेवलेलं माझ्या. बोलता जो 307 का केस है भरत पाटिल का, तो उसमें फिर्यादी है, केस वापस ले ले, नहीं तो तेरे फॅमिली को भी मार देंगे हम लोग. आणि तिथे स्टेजवर मारायच्या टायमाला दीपक करोती आहे, त्यांनी मॅगझिन काढले, गन काढलेली सर, माझ्या कनपटीला लावलेली. तिथून सोमेश काय बोल, सोमेश विकास सोमेश्वर बोलतोय, इसको ठोक दो बोलता और खदान में डाल देंगे. तर त्यांनी एक फायरिंग पण केले विकास सोमेश्वरने. ते दीपकने त्याला धक्का दिला तर ते फायरिंग गवतामध्ये गोळी फायरिंग झाले तिथं. तिथं बेरहमीने मारले सर. आणि ते गुड्डू रसाले, त्याचे वडील काय कोणते पोलीसमध्ये आहे म्हणून ते लोक केस पाठीमागं घ्यायचं हे करतात ते. आणि ह्यांना अंबरनाथचं कोण पॉलिटिकल आहे ते त्यांचा सपोर्ट आहे म्हणून माझ्यावर काय हे लोक लक्ष देत नाही.
Bureau report, Metro News, Ambernath.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.